नमस्कार मित्रांनो, मराठी स्पर्धक 8 ह्या चॅनलवर सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण सामान्य ज्ञान या विषयावर सिरीज सुरू केलेली आहे. या पहिले एक पार्ट टाकलेला आहे आणि हा दुसरा पार्ट तुमच्यासमोर घेऊन येत आहे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, नोबेल पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय व्यक्ती. ह्या प्रश्नाचं उत्तर आहे रवींद्रनाथ टागोर. प्रश्न दुसरा, आधुनिक अर्थशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? या प्रश्नाचं उत्तर आहे ॲडम स्मिथ. प्रश्न तिसरा, प्रकाशाचे अस्तित्व ज्या सूक्ष्म कणांमुळे तयार होते त्यांना काय म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर आहे फोटॉन. प्रश्न चौथा, राष्ट्रीय एड्स संशोधनाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे महाराष्ट्र राज्य, पुणे जिल्हा. प्रश्न पाचवा, भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? या प्रश्नाचं उत्तर आहे दादाभाई नौरोजी. प्रश्न सहावा, सिल्वर ब्रोमाइडचा उपयोग प्रामुख्याने कोणत्या उद्योगात केला जातो? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे छायाचित्रण. प्रश्न सातवा, रंकाळा तलाव कोणत्या जिल्ह्यात आहे? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे महाराष्ट्र राज्य, कोल्हापूर. प्रश्न आठवा, आर्थिक नियोजन हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे समवर्ती सूची. प्रश्न नववा, बी जीवनसत्वाच्या समूहात किती जीवनसत्वांचा समावेश होतो? या प्रश्नाचं उत्तर आहे 8. प्रश्न दहावा, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला? या प्रश्नाचं उत्तर आहे ताराबाई शिंदे. प्रश्न अकरावा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे महाराष्ट्र राज्य, नागपूर जिल्हा. प्रश्न बारावा, रक्तातील तांबड्या पेशीचे नाश होणे हे कोणत्या आजाराचे लक्षण आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मलेरिया. प्रश्न तेरावा, जागतिक मलेरिया दिन कोणत्या दिवशी असतो? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे 25 एप्रिल. प्रश्न चौदावा, राज्य नियोजन मंडळाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे मुख्यमंत्री. प्रश्न पंधरावा, राष्ट्रीय उत्पन्न मापनाच्या किती पद्धती आहे? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे 3. ह्या 3 पद्धती बघूया. पहिली पद्धत आहे उत्पादन पद्धत, दुसरी उत्पन्नाची पद्धत, तिसरी खर्चाची पद्धत. प्रश्न सोळावा, मधमाशी पालनाच्या अभ्यासशास्त्राला काय म्हणून संबोधले जाते? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे एपिकल्चर. प्रश्न सतरावा, पहिली पंचवार्षिक योजना कोणत्या मॉडेलवर आधारित होती? या प्रश्नाचं उत्तर आहे हेरॉल्ड डोमर. प्रश्न अठरावा, आधुनिक आवर्त सारणीत किती गण आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे 18. प्रश्न एकोणावीसावा, महाराष्ट्र राज्याची सर्वाधिक भूसीमा कोणत्या राज्याशी संलग्न आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मध्य प्रदेश. प्रश्न विसावा, मध्य प्रदेश राज्याला महाराष्ट्र राज्यातील किती जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे 8. प्रश्न एकविसावा, अजीवनसत्वाच्या शास्त्रीय नाव काय आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे रेटिनॉल. प्रश्न बावीसावा, सुप्रसिद्ध लिंगराज मंदिर कोणत्या राज्यात आहे? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे ओडिसा राज्याची राजधानी भुवनेश्वरमध्ये. प्रश्न तेविसावा, लोकसभेचे पहिले उपसभापती कोण होते? या प्रश्नाचे उत्तर आहे एम अनसय्यम अय्यंगार. प्रश्न 24वा, भारताने कोणत्या प्रकारची अर्थव्यवस्था स्वीकारली आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे मिश्र. प्रश्न 25वा, ग्रामसभेने बरखास्त केलेली पहिली ग्रामसभा कोणती? या प्रश्नाचे उत्तर आहे देगाव. प्रश्न 26वा, तलाठी हे पद सर्वप्रथम कोणी निर्माण केले होते? या प्रश्नाचे उत्तर आहे राजर्षी शाहू महाराज. प्रश्न 27वा, हिंदूकुश पर्वतरांग कोणत्या देशामध्ये आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे अफगाणिस्तान. प्रश्न 28वा, मानवी शरीरात किती खनिजे असतात? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे 24. प्रश्न 29वा, घटनेतील कोणत्या कलमानुसार भारतरत्न व पद्म पुरस्कार प्रदान केले जातात? या प्रश्नाचे उत्तर आहे कलम 18. पुढील प्रश्न आणि आपला या सिरीजचा शेवटचा प्रश्न 30वा, भारतातील पहिले सोलर सिटी? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे मलकापूर. मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.